सर्वांना नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पन्हाळा तालुक्यातील टॉप क्वालिटी बीटलमध्ये काम करणारे खोत साहेब यांच्या कृषीधन ॲग्रो गोट फार्ममधील टॉप क्वालिटी बीटलच्या विक्रीसाठी असलेल्या 7 फिमेल. व्हिडिओमध्ये खोत साहेब आपल्याला फिमेल दाखवतील. संपूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध आहे, नियम अटी लागू. खोत साहेबाचा नंबर आपण खाली पाहू शकताय, तर या नंबरवर संपर्क करायचा आहे अधिक माहितीसाठी. तर या पहा, सुरुवातीच्या या 2 फिमेल आहेत, 2 दात फ्रेशवर, पहिल्या वेताला गाभण आहेत, उंची 35 35 प्लस. यानंतर 5 फिमेल फ्रेश 8 दातावर आहेत आणि 10 पिल्ल आहेत, ते शेवटी दाखवले जातील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीच्या या 2 फिमेल 2 दात फ्रेशवर, पहिल्या वेताला गाभण आहेत, उंची 35 35 प्लस. आणि यानंतर या 2 फिमेल पहा, फ्रेश 8 दात, उंची 36 37 38. 5 फिमेलची सरासरी उंची 36 37 38 आहे. सुरुवातीच्या 35 35 प्लस. या 5 फिमेल सोबत पिल्ल आहेत, 5 मधल्या या 2 आणि यानंतर 3 फिमेल दाखवल्या जातील पुढे. या 2 नंतर या 2 फिमेल पाहू शकताय, टॉप क्वालिटी बीटल, कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत मित्रांनो. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. आणि या 2 नंतर आपण व्हिडिओमध्ये समोर पाहू शकताय, ही एक फिमेल आणि हे 10 पिल्ल आहेत. 10 पिल्ल, 7 बोकड, 3 पाटी. तर या 5 शेळ्यांची उंची 36 37 38 आहे. सुरुवातीच्या 2 फ्रेश 2 दातावर, पहिल्या वेताला गाभण आहेत, पिल्ल 7 बोकड आणि 3 पाटी. तर संपर्क नक्की करा मित्रांनो खालील नंबरवर अधिक माहितीसाठी. टॉप क्वालिटी बीटल. धन्यवाद.